तर जाता आता मी तुम्हाला सांगतो किती गाव जवळजवळ लागणार आहेत. आपला गाव झाल्यानंतर लगेच आता तुळसुली लागतोय आणि इकडे रोड तसे बऱ्यापैकी चांगले आहेत. एक छोटासा पूल लागतोय, आमच्याकडे मोरी म्हणतात त्याला. आणि पावसात दरवर्षी इथे पाणी येतं, दरवर्षी गाड्या वगैरे बंद असतात. तर बघू शकता, हे बघा, हे जे बघताय ना तुम्ही, हे खड्डे वगैरे झालेले आहेत. ही माती तुम्हाला दाखवतो. हे बघा, एक चांगली गोष्ट आहे. मी पण कधी थांबलो नव्हतो जाताना तुमच्यासोबत, मी पण थांबतो. ही जी माती तुम्ही बघताय ही गणपती बाप्पाची मूर्ती करण्यासाठी स्पेशली वापरतात. जसं मी बोलत होतो मंडळी, अरुंद रस्ते आहेत तर गाड्या वगैरे येतात, सो आपण सावकाश गाडी चालवायची.
रस्ता. मंदिर खालीच आहे ना?
बालाजी मंदिर.
होय.
ओंकार दादा, ओंकार.
Omkar बालू बघताय व्हिडिओ?
खाली खाली. हा.
व्हिडिओ बघताय?
व्हिडिओ बघताय?
हो.
इकडे काहीतरी सुंदर गोष्ट मला वाटतं पाहायला मिळेल आपल्याला. एक पूल दिसतो आणि पाण्याचा आवाज. ओ my God, एक नंबर. मंडळी, आम्ही अजून आंबोलीला तर गेलेलो नाही वॉटरफॉल बघायला, पण आता वाटेत जाता आता आपल्याला दिसतोय तर म्हटलं बघूया.
ही आमची आंबोली.
हे आमचं आंबोली झालेलं आहे वाटेत आता.
त्या आंबोलीक नाही जाऊ, पण ह्या आंबोली गेलो.
ओके, आपण जवळ जायचा प्रयत्न करूया. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या गाव फिरायच्या जर्नीमध्ये. आज परत एकदा आपण दुसऱ्या राईडवरती निघतोय. आपली बाईक, मी आणि आज माझा मित्र आहे माझ्यासोबत. आणि आजचा गाव आपण कुठचा करणार आहोत तर आपण निवजे साईडला जाणार आहोत. थोडी गावांची नावं डिफरंट आहेत, गावाकडे अशीच नावं असतात गावांची वेगवेगळी. जसं की आपण मागचा गाव गेला त्याला घावनळे होता, तर बऱ्याच जणांचे कमेंट होत्या की घावणे तिकडे बनवतात काय, घावणेवरून घावणे ठेवला आहे. तर असे वेगवेगळे युनिक युनिक गाव आहेत आणि प्रत्येकाचे गाव वेगवेगळे आहेत आणि प्रत्येकांचे गावाशी आपले वेगवेगळे इमोशन जोडलेले आहेत पर्सनल. सो आता बाहेर पडूया आपण, वेळ नको काढूया. आजचं वातावरण तुम्हाला दाखवतो आणि पूर्ण बाईक राईड होणार आहे आणि आपण जाता आता जे काय सुंदर सुंदर बघणार आहोत तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. सो पहिल्या व्हिडिओला तुम्ही मस्त रिस्पॉन्स दिलात तर निघूया आणि बघूया निवजे गाव कुणाकुणाचं आहे. एवढ्यापासूनच कमेंट करा तुमचा गाव असला तर. सो चला राईड आपली कंटिन्यू करूया. बाईक आपली रेडी. बाईक सकाळी चालून आलेली आहे, त्याच्यामुळे आता काय गरम करायची गरज नाही, चालू ठेवायची. आणि आपली गाडी कुठची आहे तुम्हाला माहितीच आहे, आपली आहे रेडर. इकडे फिरायला गावच्या रस्त्याने चांगली, कारण रस्ते कशा प्रकारचे असणार आहेत ते सांगू शकत नाही, सगळे चांगलेच असतील असं नाही. आता तुम्हाला अनुभव येईल जसं असं जाऊ आम्ही तसा. आणि आपण जाणार आहोत तर गावातले रस्ते पण कसे आहेत तुम्हाला अपडेट पण मिळेल सध्याची लेटेस्ट. आपली सगळी अरेंजमेंट तिकडे आहे, ती बघू शकता. हेल्मेट वगैरे सगळं घेतलेलं आहे. चला let's go. आपण निघालोय मंडळी आणि सगळ्यात पहिला तर आपण आपल्याच गावात आहोत अजून. आम्ही सगळ्यात पहिले तर आमच्या गावापासून जे जे जवळ गाव होते ते ते कव्हर करण्याचा प्रयत्न केलाय आणि बाकीचे गाव जे आहेत, 2-3 गाव आमच्या जवळचे होते ते झालेले आहेत आणि आता 2-3 ठराविकच गाव राहिले. त्याच्यानंतर सगळे लांबचे रूट असणार आहेत गावांचे. या साईडला बघताय तुम्ही पूर्णपणे कृषी विद्यापीठचा एरिया जो की आमच्या गावात येतो, कृषी विद्यापीठ मुळदे.
आणि आम्ही पण सुरुवातच करतोय, आम्ही काही रायडर नाही आहोत, आम्ही फक्त एक फिरायचा प्रयत्न करतोय, मनापासून इच्छा होती. तो अजून पण आपण गाव सोडलेला नाही. आता थोड्याच वेळानंतर आपण बॉर्डर क्रॉस करू आणि गाव आपलं सोडू. इकडे कार्तिक स्वामींचा मठ आहे, बघू शकता या साईडला. आणि आता आपण आपला गाव सोडणार आहोत आणि आपला गाव सोडल्यानंतर लगेच याच्या पुढे आपल्याला लागणार आहे ते म्हणजे तुळसुली. आणि तुळसुली गाव आपला करायचा राहिलाय, पण हा जो पार्ट आहे आपण जिकडे आता चाललोय तो गावाच्या एका साईडला आहे, म्हणजे मेन गाव जो पडलाय तो दुसऱ्या साईडला आहे. तिकडे त्या साईडला आपल्याला कव्हर करायला जायचं आहे. म्हणजे विचार केला तर गावाचा एंड म्हणजे शेवटचा भाग या साईडला असं म्हटलं तरी चालेल. आणि आता जाता आता मी तुम्हाला सांगतो किती गाव जवळजवळ लागणार आहेत. आपला गाव झाल्यानंतर लगेच आता तुळसुली लागतोय. आणि इकडे रोड तसे बऱ्यापैकी चांगले आहे, फक्त एकच विषय आहे, रोडला साईड पट्टी कमी आणि अशा प्रकारे रान म्हणतो आपण आमच्या इकडे, झाडी झाडी म्हटलं तरी चालेल. आणि आमच्या इकडे तुळसुली बुडक्याची वाडीमध्ये श्री बाळूमामा यांचा देवालय झालेला आहे, नवीनच झालेला आहे आणि खूप मोठा व्हायचा आहे अजून. तर ते कुठे आहे तुम्हाला जाता आता वाटेत दाखवतो. बघू शकता या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल बॅनर वगैरे लागलेले आहेत. हे बघा इकडे डाव्या साईडला आतमध्ये श्री संत बाळूमामा देवालय. अशा प्रकारे तुम्ही आतमध्ये जाऊ शकताय. होय, दर्शन घेण्यासाठी रोडवरच बॅनर वगैरे लागलेले आहेत, तुम्हाला दिसेल.
तुळसुली बुटक्याची वाडी 200 मीटरवर आहे.
200 मीटरवरती.
चला.
तो आपला जो दुसरा चॅनल आहे Omkar पालव ब्लॉग्स, त्याच्यावरती आमचे रेग्युलर लाईफस्टाईलचे व्हिडिओ येत असतात ब्लॉग. तर त्या चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओ आलेला आहे, आपण जाऊन दर्शन घेऊन आलो इकडे. आणि मस्त सिंधुदुर्गमधील मला वाटतं दुसरा देवालय असेल, पहिला मे बी देवगडमध्ये आहे. या साईडला बुडक्याची वाडी प्राथमिक शाळा आहे. बुडक्याची वाडीमधून जर कोण असाल, शाळेच्या आपल्या आठवणी जोडलेल्या असतात भरपूर, तर नक्की कमेंट करा. आणि जर तुमच्या ओळखीमध्ये कोण जर तुळसुली गावातून असेल तर नक्की त्यांना शेअर करा व्हिडिओ, त्यांना पण जरा गाव बघून हे बघून चांगला वाटेल. हे जे आपल्याला दिसतंय ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला. तुम्हाला जरा फ्रेश वाटेल निसर्गात राईड केल्यासारखा. एक छोटासा पूल लागतोय आमच्याकडे, मोरी म्हणतात त्याला. आणि पावसात दरवर्षी इथे पाणी येतं, दरवर्षी गाड्या वगैरे बंद असतात, कारण आम्ही ऑलरेडी इकडे येऊन गेलोय, बऱ्यापैकी फिरणं असतं आमचं.
बाबा
कारण मी इकडे माझा मामा इकडे आहे, त्यामुळे इकडे अजून एक रोड गेलाय. आणि या साईडला बघू शकता एक साई मंदिर आहे, साई धाम म्हणून फेमस आहे. ज्या ज्या शाळा वगैरे आपल्याला दिसतात ना, आम्ही शाळा तर शक्यतो सांगण्याचा प्रयत्न करतो, आणि जास्त जर दाखवायला गेलो डीपमध्ये जाऊन तर परमिशन वगैरे घ्यावी लागते.
त्यामुळे आम्ही जास्त थांबायचा विचार करत नाही. इकडे प्राथमिक शाळा घावनळे खुटवळवाडी, या शाळेमधून सुद्धा कोण असाल तर नक्की कमेंट करा. आपण आता पुढे जाऊया. आणि मंडळी, आमच्या इकडे पण ब्लॉगिंगचं प्रमाण अजून वाढलेलं नाही, हळूहळू लोकांना कळते ब्लॉग्स वगैरे कसे काय आहेत. आता या साईडला अजून एक रोड गेला जो की दुसऱ्या गावात जातोय, आपण इकडे नंतर जाणार आहोत. आणि इकडे रोडचा काम जोरदार चालू आहे, चांगली गोष्ट आहे. इकडचा रोड एकदम खराब झालेला. हा रोड जातोय रांगणा तुळसुली गावाला, जो की आपल्या लिस्टमध्ये आहे, पण तिकडे जायला अजून आपल्याला वेळ आहे. आपण नेक्स्ट टाइम जाऊ नक्की हे कव्हर केल्यानंतर. आजचा डेस्टिनेशन तर आपण निवजे पकडलंय. निवजे गावात काही करून आपल्याला पोहोचायचं आहे आज आजच्या ब्लॉगमध्ये.
या
<laughs> पोहोचतलो आम्ही. आणि म्हणजे बामणा देवीमध्ये आम्ही स्टोरी टाकलेली इंस्टाग्रामवरती, पण जास्त कोणाचा रिस्पॉन्स आला नाही आणि त्याच्यामुळे माहिती पटकन कळत नाही, कारण आम्ही काय लोकल इकडे राहणार नाही आहोत बामणा देवीमध्ये. पण जर काय दिसलं आपल्याला पाहण्यासारखं तर आपण दाखवू. म्हणजे दर वेळेला दर ब्लॉगमध्ये आपण मंदिरं बघूच असं नाही, पण बामणादेवीचा जर विचार केलात तर बामणादेवी गाव नाही, बामणादेवी घावण्याचा पार्ट आहे. पण इकडे बामणादेवी बस येते स्पेशल, म्हणजे बऱ्याच जणांना वाटू शकेल की बामणादेवी गाव आहे, म्हणजे जरा मोठा आहे बघायला गेलात तर. सो त्याच्यामुळे आम्ही म्हटलं की बामणादेवी रूट करून जाऊया, म्हणजे जरा मोठा एरिया आहे, त्याच्यामुळे म्हणजे मिस व्हायला नको. आणि बामणादेवीमध्ये माझी मावशी सुद्धा राहते सख्खी. बऱ्यापैकी आपल्याला खड्डे खड्ड्याचाच रोड दिसतोय. आणि म्हणजे या साईडला तुम्ही जी ही जमीन बघताय ना, इथे तुम्हाला खड्डे खड्डे दिसत असतील, तर तुम्हाला दाखवतो, थोडीशी माहिती सांगतो, मला जे माहिती आहे ते तुम्हाला सांगतो. इकडे आम्ही क्रिकेट खेळायला येतो दरवर्षी. यंदा आता मॅचेस असतील का नाही मला माहिती नाही. सो हा जो एरिया बघताय ना म्हणजे इकडे एक माती आढळते वेगळ्या प्रकारची, आणि ती माती गणपती बाप्पाची मूर्ती बनवण्यासाठी वापरतात. तुम्हाला मी गड्डे दाखवतो, दिसत असतील तर, काढून जे नेलेले आहेत ते. हे बघा, तुम्हाला दाखवतो. आपण थांबूया, थोडासा स्टॉप घेऊया. ओके, उतरूया जरा गाडीवरनं. बघू शकताय आपला मित्र इकडे आहे, आना. नवीन चॅनलवर तुम्हाला ओळख करून देतोय आना. तुम्ही आमचे जुने ब्लॉग बघा यूट्यूब चॅनलवरती, Omkar Parab Vlogs बघू शकता.
सगळ्या एकच गावचं.
हे बघा, हे जे बघताय ना तुम्ही, हे खड्डे वगैरे झालेले आहेत, ही माती तुम्हाला दाखवतो. हे बघा, एक चांगली गोष्ट आहे. मी पण कधी थांबलो नव्हतो जाताना, तुमच्यासोबत मी पण थांबतो. ही जी माती तुम्ही बघताय ही गणपती बाप्पाची मूर्ती करण्यासाठी स्पेशली वापरतात. आणि मला वाटतं ही माती विकत देत असतील ना रे ना?
हो, विकत.
जमीन पण तशी पाहिजे, म्हणजे माती त्या क्वालिटीची पाहिजे काय रे ना. आणि ती क्वालिटी मला वाटतं या मातीमध्ये आहे. आणि एकाच ठिकाणी नाही, या साईडला पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, गड्डे गड्डे, म्हणजे तशी तशी ज्यांना पाहिजे तशी तशी पैसे देऊन माती घेऊन जातात. हे बघा, आणि लांब लांब वरनं नेत असतील लोक, कारण बऱ्याच ठिकाणी या पूर्ण साईडला तिकडे पण गड्डे आहेत, इकडे पण गड्डे, इकडे इकडे सगळीकडे गड्डे गड्डे आहेत.
भरपूर ठिकाण.
आणि आता आपण मोबाईल सेटअप एकदम डेंजर आहे आपला, हेल्मेटलाच अटॅच केलेला आहे, तो काढलाच नाही, सारखा काढून टाकावा लागतोय म्हणून, म्हणजे काढा परत लावा. सो अशा प्रकारे चांगलं झालं, एक मस्त माहिती घेतली आपण चालता चालता. बाकी मला वाटतं इकडे मॅचेस होतील यंदा, आम्ही येऊ कदाचित.
माती तर बघून झाली आपली, तर आता प्रवास कंटिन्यू करूया. चला.
गाडी घेतो.
चला, आपण बाय बाय केलेला आहे. माती आपण बघितली मस्त. आणि जेव्हापासून आपण खुटवळवाडी सोडलाय मग अशी पूर्णपणे असा रोड कच्चा ऑफ रोड. हो हो,
हो.
गुरं पाहायला मिळत आहेत आपल्याला. ओके ओके, एवढ्यातच आपल्याला एक शाळा दिसते मंडळी आणि डेफिनेटली ही मराठी शाळा आहे.
मराठी शाळा.
आपण मराठी शाळेचा लांबनं लुक दाखवतो तुम्हाला. आणि बस पण येते समोरनं, बघू शकताय. घावनळे बामणादेवी लिहिलेलं आहे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. आणि जसं मी बोलत होतो मंडळी, अरुंद रस्ते आहेत तर गाड्या वगैरे येतात, सो आपण सावकाश गाडी चालवायची.
पूर्ण रस्ता.
पूर्ण रस्ता आणि बस पण एवढ्या मोठ्या आहेत इकडे पाठवत आहेत त्या रोडच्या पेक्षा बस मोठ्या आहेत. दोन बस आल्या तर कशा जातील विचार करा. पण आता तुम्ही म्हणाल की तुमच्यासाठी थोडी ना स्पेशल बस पाठवते. आपल्याला इकडे एक बोर्ड दिसतोय, श्री बामणादेवी मंदिर घावनळे बामणादेवी.
मंदिर असं वाटतं बामणादेवी मंदिर. खाली आहे.
आतल्या साईडला आहे मे बी, इकडेच बोर्ड लिहिलेला आहे. सो आपण जाऊ शकतो का कोणाला तरी विचारावं लागेल.
मंदिर खालीच आहे ना?
म्हणून मंदिर
हो.
होय.
ओंकार झाला, ओंकार
ओमकार बालू बघताय व्हिडिओ?
खाली खाली. हा
व्हिडिओ बघताय?
व्हिडिओ बघताय, कसं वाटतं?
हो, बघा
बाबू काय लवकर जाऊची.
सो आपण बाबू आमका घेऊन जातात बामणादेवी मंदिरकडे. पण आता एवढे इलो तर पाया पडी आणि जाऊया.
चला,
सारखे सारखे आपले काय टूर नसतले या साईडला, कारण आपण एक एक गाव कंप्लीट करत जातलो.
रोड पण चांगलं आहे.
मोठी गोष्ट म्हणजे बाबूने नोटीस केलं नाही आमका, काय ना, ती चांगली गोष्ट, चांगला वाटला.
हो.
अजून एक छोटो बाबू.
ए बाबू,
ओके, अजून थोडंसं आतमध्ये आहे.
मध्ये
हे बघा, आता इकडे पूर्णपणे रोड संपलेला आहे.
त्यांना सावकाश या आणि विचारून या,
इकडे पूर्ण ऑफ रोड.
त्यामुळे समजणार नाही.
येस, गाडी जाता खाली.
ओके, धन्यवाद.
Okay, thank you very much. नाव काय तुमचा?
गणपत आणि त्याचा प्रफुल.
त्याचा काय?
प्रफुल.
प्रफुल वारंग.
हा हो हो.
सावंत माहित ना वरचे? हा, ते मावशे माझे, प्रकाश सावंत.
हा हा.
जरा मंडळी मावशांचा मोठेपण मारले. <laughs> ओके, मंदिर भेटला.
भेटला. वातावरण
वातावरण पण एकदम मस्त असा.
हा
ओके, तर फायनली बाबू आणि जे होते त्यांनी आपल्याला इकडे आणून सोडलेलं आहे. आणि मी फर्स्ट टाइम इकडे आलोय. एवढं शांत वाटतंय ना, तुम्हाला सांगायची काही गरज नाही.
झाडाच्या ह्याच्यात बरं वाटतं.
बघू शकताय, सुंदर झाडं आहेत, पाहू शकताय.
ती झाडं
आणि पूर्णपणे शांतता. आणि इकडे सुट्टी वगैरे असतात आणि तू जर इकडे रवत असशील ना, थंयसर येऊन कसला तुका हे करू असा बघ मस्त अभ्यास सुद्धा तू करू शकतो.
व्यवस्थित चांगला, टेन्शन नाही.
आता अभ्यासाचा बोलणं नाही.
मग अभ्यास करू मन व्हाया जाग्यावर.
आपण इकडे जाऊया आणि मस्त दर्शन घेऊया पहिला तर.
आई बामणादेवी प्रसन्न. दर्शन आपलं घेऊन झालेलं आहे. आणि कसं वाटलं दर्शन घेऊन?
मस्त वाटला, चांगला वाटला.
काय सांगशील सगळ्यांना?
कोणा घेऊचा असतं बिंदास यायचा. वातावरण पण चांगला,
बिंदास यायचा आणि जर परमिशन घेऊन येलात तरी चांगला होईल एकदम मस्त.
वातावरण चांगला, आधी बसण्यासाठी व्यवस्थित आहे.
कोणाक तरी विचारा. आमका तर भारी वाटतं एकदम. आमचो संडे एकदम जबरदस्त जाता, खूप भारी वाटता.
आज तर काय बघू नको, आज फुल फिरती
येस, आज आपण थांबलो नाही. आज आम्ही घरात सांगलेला, आम्ही घरा का जेवचो नाही.
फिरायचा. आज जेवचो नाही मला सांगा नाही येताना,
हा, आम्ही आज फिरत राहतो.
डायरेक्ट संध्याकाळी.
चला आता परत एकदा गाडीवर स्वार होऊया.
ह्या साईडला जाऊ. एक मोठं
आपल्याला गोरा भेटलेली आहे, एक मोठा स्टॉप भेटला आपल्याला.
मोठं कळप भेटलो लहानपणी असंच पाठवून जा.
येस, ओके, फायनली कळप पण पार केलं. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आपण मंदिराचं दर्शन घेतलं, खूप मस्त वाटलं. हे बघा, जाता आता असे अनएक्सपेक्टेड मुवमेंट घडतात आणि जे आपण बघतो ना मंडई ते भारी, कारण ते ठरवून आलेलो नसतो आपण. जाता आता आपण काय बघतोय आणि आम्ही स्वतः ठरवलंय जे आम्ही बघतोय रिअल ते तुम्हाला दाखवायचं. माहिती देताना सुद्धा कुठची पण माहिती देताना प्रॉपर देणं महत्वाचं आहे.
काय नाही, जेवढी माहिती असा तेवढीच देतलो,
तेच कसा म्हणजे येस, माहिती पोहोचवताना पण मंदिराची जरी माहिती असली तरी पुरेपूर पोहोचणं महत्वाचं आहे.
काय नाही देत.
आमच्याकडून कुठची चुकीची माहिती पोहोचेल त्यापेक्षा आपण मंडई जे बघतोय डोळ्याने मंदिर वगैरे ते तसंच्या तसं दाखवायला चांगलं, की सद्यस्थितीत आपण कसं बघतोय. सो म्हणजे आपल्याला एक स्टॉप दिसतोय आपल्याला इकडे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, बामणादेवीची बस येते, ती याच्या पुढे जात नाही. बामणादेवी बस याच ठिकाणी स्टॉप घेते. वझरवाडी लिहिलेलं आहे, बघू शकताय. आणि इकडनंच गाडी, तुम्हाला बोललेलो, गाडी इकडनं परतवतात आणि नंतर डायरेक्ट रिटर्न जाते परत.
लास्ट स्टॉप, लास्ट स्टॉप Omkar.
ओके, सो ह्यो बामणादेवीचो लास्ट स्टॉप असा.
हा
आणि आपण आता चाललो पुढे, बघू शकताय इकडे आपल्याला दिसत असेल निवजे 2 किलोमीटर.
न्यूजी 2 किलोमीटर आहे.
सो निवजे स्पेशली वेगळा गाव आहे आणि त्या गावामधील आपल्याला काहीही माहिती नाही अजिबात जरा पण. बस आपल्याला गाव आतमध्ये एंटर करायचं आहे गावामध्ये. आपल्या मिशनमध्ये आहे, मिशन फक्त गाव फिरायचे. रोड चांगला आहे,
एक वेगळीच मजा फिरण्याची.
फिरण्याची वेगळीच मजा, बाईक सोबत मजा येते जबरदस्त. आणि स्पेशली म्हणजे मोठ्या मोठ्या ट्रिप करत असतील लडाख वगैरे तिकडे, तिकडे पण प्रत्येकाचं स्वप्न असतं जाणं, बायकर्स जे आहेत त्यांचा. पण बघू शकताय कोकणात फिरण्यासारखं भरपूर आहे आणि असा निसर्ग तुम्हाला शोधायची गरज नाही. तुम्ही कोकणात बाहेर पडलात की तुम्हाला लगेच दिसेल. इकडे काहीतरी सुंदर गोष्ट मला वाटतं पाहायला मिळेल आपल्याला. एक पूल दिसतो आणि पाण्याचा आवाज, ओ my गॉड, एक नंबर.
एक नंबर व्ह्यू आहे यार.
मंडळी, आम्ही अजून आंबोलीला तर गेलेलो नाही वॉटरफॉल बघायला, पण आता वाटेत जाता आता आपल्याला दिसतोय, तर म्हटलं बघूया.
ही आमची आंबोली.
हे आमचं आंबोली झालेलं आहे वाटेत आता.
त्या आंबोलीक नाही जाऊ, पण ह्या आंबोली गेलो.
ओके, आपण जवळ जायचा प्रयत्न करूया.
बघूया आधी, वाटे काय माहित नाही हो, पण शोधूया.
येस.